थकीत मानधनासाठी कोविड कर्मचाऱ्यांचे आंदोलन, आमरण उपोषण सुरू, मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा. कोविड काळातील एक एप्रिल दोन हजार बावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंतचे मानधन थकीत असून हे थकीत मानधन त्वरित मिळावे या मागणीसाठी कोविडच्या काळात काम केलेल्या कर्मचाऱ्यांनी दहा जानेवारीपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी थकीत मानधन देण्यात यावे, अन्यथा आत्मदहन करू असा इशाराही आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापुढे अ, आमरण उपोषणासाठी आमचे कोविडचं मानधन रखडलेलं आहे. अ, एक एप्रिल ते तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस म्हणजे जवळजवळ दीड ते दोन वर्ष झाले आम्ही यासाठी पाठपुरावा करत आहे. अ, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा चिकित्सक कार्यालयाकडे पाठपुरावा करत आहे आणि हे आम्हाला जवळजवळ पत्रव्यवहारा थ्रू खेळवत आहे आणि सरळ सांगतात की आमच्याकडे फंड नाही, हे वेगवेगळे कारणं देता डोलवत आहे. शेवटी आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही फंडातून आमचा निधी अ, उपलब्ध आहे तो तेथून पगार देऊन आमचा हे करा. आणि जिल्हा चिकित्सक कार्यालयातील एक अ, संबंधित कर्मचारी तेजस डहाळे याच्याकडे विचारणा केली असता तो आम्हाला म्हणतो की तुम्ही कोण कर-, कोण कर्मचारी, आम्ही ओळखत नाही, अशी टोलवाटोलवीची आम्हाला उत्तरं देतो आणि निग्लेक्ट करतो. आणि मान्य जिल्हाधिकारी, अ, सरांकडे आम्ही गेलो तर ते आम्हाला सरळ भाषेत सांगतात की तुम्ही कोर्टात जा. आता आमचा पगारच नाही, आम्ही सध्या बेरोजगार आहे, तर आम्ही कुठल्या बेसिसवर कोर्टात जा, कोर्ट कचेरी केला. या गोष्टीत माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं आम्हाला अशी टोलवाटोलीची उत्तरं देतात. त्याच्यामुळे आम्ही हा शेवटचा पर्याय म्हणून इथं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आणि आमच्या जर मान्य मागण्या नाही झाल्या तर आम्ही सरळ आम्ही आत्मदहनाचा इशारा सरांना दिलेला आहे.